विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये जतन आणि संवर्धनाचं काम सध्या सुरू आहे. मंदिरातील नैसर्गिक झरोके उघडण्यात आले आहेत. त्याचबरोबर जुनी एसी सिस्टीम सुद्धा बदलून घेऊन त्याला आता नवीन सेंट्रलाइज एसी सिस्टीम सध्या सुरू करण्यात आली आहे. मंदिरामध्ये थंड तापमान राहणार आहे, त्यामुळे प-, पददर्शन करणाऱ्या भाविकांना थंड आल्हाददायक वातावरणामध्ये आता दर्शन घेता येणार आहे, अशी माहिती आता कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिलेली आहे.
आता जी जुनी एसी सिस्टीम होती ती सुद्धा बदललेली आहे. आता नवीन सेंट्रलाइज एसी सिस्टीम सुरू केलेली आहे, जेणे मंदिरात भाविकांनी प्रवेश केल्यानंतर त्यांना तेवीस ते सव्वीस टेम्परेचर एवढा या ठिकाणी थंडावा निर्माण झालेला आहे आणि त्यामुळं निश्चितच मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर भाविकांना त्या ठिकाणी आता थंड वातावरण आणि नॅचरल ओपनिंग्समधून जी नैसर्गिक हवा आहे ती सुद्धा हवा खेळती राहील. त्यामुळे एक आनंददायी आणि आल्हाददायी वातावरणात मंदिरात प्रवेश केल्यानंतर भाविकांना त्याचा अनुभव येईल.